नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत वेगळी आहे. काही विचार करण्याच्या पद्धती देखील असतात. महत्त्वाचं म्हणजे व्यक्ती तुमच्यावरती खरं प्रेम करत असेल तर ही लक्षणे बघा. खूप सारी लोकं अशी असतात की ती खूप इम्प्रेस दिसतात, पाहूनच चांगले वाटतात, चांगले बोलतात किंवा कपल म्हणून खूप चांगले असतात. पण जसं काही लग्न होतं तेव्हा एक वेगळीच पर्सनॅलिटी समोर येते. अशा कंडिशनमध्ये आपण हे कसं जाणून घ्यायचं की व्यक्ती खरं प्रेम करतो की नाही? नंबर एक, तुम्ही त्यांच्या टॉपमोस्ट प्रायोरिटी असायला पाहिजे. प्रायोरिटी म्हणजे खूप गोष्टी असतात, शिक्षण, करिअर किंवा आपले पॅरेंट्स असतात, बरेच इतर सदस्य देखील असतात, खूप साऱ्या रिलेशन असतात ज्या प्रायोरिटीज असतात. पण एक असं असतं की टॉप मोस्ट प्रायोरिटी, जी ती व्यक्ती तुम्हाला टॉप मोस्ट प्रायोरिटी देत असेल तर याचा अर्थ या रिलेशनशिपबद्दल सिरियस आहे आणि हे एकदम शंभर टक्के खरं प्रेम आहे. नंबर दोन, त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुम्हाला तुम्हाला फ्युचर प्लॅनिंग नसेल, उदाहरणार्थ त्यांना फ्युचर फ्युचरमध्ये कोणतीही गोष्ट शेअर करायची नाही आहे किंवा ती वर्ष दोन व तीन वर्ष पत्नीच्या रूपात कसं एक्सेप्ट करणार आहेत की लग्नानंतर काय गोष्टी होतील, या खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि जर फ्युचर प्लॅनिंग तुमच्यासोबत बघत आहेत तर तुम्हाला पाच वर्ष, दहा वर्ष पण हे कळतं की त्यांची मॅच्युरिटीची लेवल तिथपर्यंत जात आहे, तर ते प्रेम खरं आहे. पण जे लोक फक्त आणि फक्त तुमचा फायदा घेणारे असतात ते शॉर्ट टर्मसाठी रिलेशन बनवतात, म्हणजेच ते तुमचा यूज करून घेणार आणि तुम्ही काय विचार करता, तुम्ही तुमचं फ्युचर कसं पाहता त्याविषयी ते डिस्कशन देखील करणार नाहीत. इव्हन त्यांना काही घेणं देणं देखील नसतं. नंबर तीन, तुम्ही काय विचार करता, तुमची काय भावना आहे, तुमच्या मनात काय गोष्टी आहेत तुम्हाला विचारतात आणि तुमच्या मनातील गोष्टी पण तुम्हाला शेअर करतात. तर मित्रांनो, प्रेम खरं आहे, तुम्ही हातातून जाऊ देऊ नका, कारण तुमचं खरं प्रेम आहे जो मनातील प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगत आहे, त्याच्या मनात कोणतीही गिल्ट किंवा कोणतीही गोष्ट ठेवत नाही. म्हणजेच ज्या व्यक्तीचं मन साफ आहे त्या ज्या व्यक्तीचं मन साफ आहे मित्रांनो, त्या व्यक्तीचा हात तुम्ही कधीच सोडू नका. कारण खूप सारे लोक असे असतात त्यांना प्रेम टिकवायचं नसतं, ते त्यांच्या मनातील प्रत्येक गोष्ट तुम्हाला नाही सांगत, ते खूप गोष्टी तुमच्यापासून लपवतील. त्यांचं दुसरं रिलेशनशिप असू शकतं. खूप वेळा मल्टिपल रिलेशनवरती ते चालतात, पण तुमचं तुमच्यापासून खूप साऱ्या गोष्टी लपवतील. सारखं सारखं गोष्टी लपवणारा व्यक्ती खऱ्या प्रेमाचा किंवा लग्नाच्या कधीच लायक नसतो. तो त्याच्या घरांच्या घरच्याबद्दल तुम्हाला भेटवतो, फॅमिलीशी ओळख करून देतो, फॅमिली फंक्शनमध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व करतोय, तुमचं मत विचारात घेत असेल तर मित्रांनो हे प्रेम खरं आहे. पण याविरुद्ध तो तुमच्या तुम्हाला त्याच्या फंक्शनमध्ये भेटणं, बोलणं, घरच्यांशी इन्व्हॉल्व न करणं, याचा अर्थ तो तुमच्यावरती खरं प्रेम नाही करत.